उतर ना खाली आता.
काय उताना सारी पिशवी पाडली, सारी झाली मोकळी. आणि नीट नाही धरता आली होय पिशवी.
मग आता तुला म्हणत होतो ना, ते दळा नको घेऊ, हे नको घेऊ, ती नको घेऊ.
दळाचं काय?
मी काय करू आता इथं गचकी आल्यावर?
सारे बाजाराचं केलं वाटवण, झाली मोकळी.
मी केलंय का आता?
मग कोणी केलंय? नीट धरता नाही आली होय पिशवी तुम्हाला.
मी कायच का नीट धरू? तुला म्हणलं होतं मागे घे म्हणून.
माग की पुढे काय होत होता तिला?
धर ही पिशी आता. फाटली इथं पिशी सगळी.
हा, सारी फाटली, सारी तुटली, सारा राडा झाला, सारा नासा तुसा करायला हायत.
थम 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 जरा. धर ही पिशी धर, मी टाकीत हळूहळू.
हा, सारे वाटूळ झाले नाही. एवढ्या मला मागाचं आणायचं काय वाटूळ.
पण मी म्हणतो ही काय घ्यायची गरज होती का? एवढं तुला कमी पडलं होतं का सगळं?
मग तुम्हाला गाडी हळू चालत सारी घाई तुमच्या. मग काय होतं घरी तुमचं जेवण होतं का?
आता मी इथं गचकी, मी काय करू त्याला? तुला म्हणलं होतं मागं पिशी धर म्हणून, ती दळा नको येऊ म्हणून. सगळे खड्यात घ्यायचं ते बाजारात पिशी.
सारी घाई त्यांना.
ते काय काय आता कांदे घरी नव्हते का?
तिथं बी
कांदे काय आणले?
घरी थोडे चालेल म्हणून आले, मला काही लय हवस नाही आली पैसे घालायला.
हे कारले काय आणले? हे शेंगा बी नव्हत्या का इथं घरी?
मग काय आणायचं तिथं?
अरे घेऊन चालले सगळे वाचकाले वाटेवाले न.
तिथं बी फोन पण चल अश्विनी, चल अश्विनी.
इथं धर.
तिथं काय जशी मी बसले होते बाजारात जाऊन बाजार करून देणार काही राहिलेले काम राहिले सगळी काय काय निधर.
आता तू 10 तास बाजार करशील, मी काय करू त्याला?
हा, 10 तास काय तिथं काय बसले होते काय मी बाजारात जाऊन.
धर इथं पिशी, मी टाकीतो.
चल अश्विनी, चल अश्विनी.
धर.
इथं काही कुठं झेंडे लावायचे काय नाही इथं येऊन
काय राव,
नुसतं. काय नाही, तुमच्याकडून झालं मग सगळं जमत.
माझ्याकडून कसं काय होईन?
मायाकून झालं असतं मग ना,
तुला म्हणलं होतं ना माग पिशी धर म्हणून.
मायाकून झालं असतं मग लईच बोलाय झालं असतं.
सगळं सांडून बसली ना, आता लागली पंचायत करायला. ही कर ते कर.
मायाकून असेल तुमच्याकडूनच सांडलं. तिथं मला किती का काम होते अजून तिथं गावात, लगेच आले फोन करून, लगेच चल.
आता तुला सकाळ धरून आवरण ना तुझं, मग काय करू मी? तुझं घरी काम नाही का? तेवढंच काम आहे का?
पण काही रोज असतो का बाजार? एक दिवस असतो ना, मग सगळे बाकीचे कामं नको करायला बारीक निरीक.
बारीक निरीक. पण मी म्हणतो तुला पिशी मागं धरायला काय झालं? इथं रोड निघात काय असतात तुला माहिती आहे ना?
एक तर बाजाराचा दिवस माणसाला ही ती बारीक वस्तू घ्यायच्या, काही कुठं पिना फिना काही घ्यायचं तर टिकल्याच्या पाकिट ती,
हा, टिकल्याचं सगळं घेत बसती.
आणि त्यांचं लगेच सुरू झालं, लगेच फोन, चल ना अश्विनी, चल ना अश्विनी.
माझ्यावर बडकती काय आलं?
आणि इथं येऊन असा राडा घालून ठेवलाय, माझ्या माड्याला कार करून ठेवलाय, तर वाटोळ केलं
तू पिशी धर, बाकी नको पंचायती करू. धर इथं.
तर फेकून द्यावं लागेल घरी नेऊन.
सगळं राडा झाला इथं.
इथं सारं भरलंय, सारं राडा करून बसली.
हा,
नीट पिशवी सुद्धा जात नाही, गाडी काय हवा चालत येत नाही ना, काय हवेचं इमान चालत का काय काय नो.
अरे इथं गच केलं, मी काय करू त्याला? पिशी सटकले, मी काय करू तिथं पडल्यावर?
मी काय करून मी काय करू? तुम्ही काय नसतात करीत, तुम्ही फक्त ही करीत असतात, बोलायचं काम करता दुसऱ्यावर फट्यावानी.
ती गावात नको घेऊ, हळूहळू घेते शेंगा आता. घरी शेंगा पडल्या तरी शेंगा आणल्यात काय आला?
मला नका सांगू, मला लागत ना बाजून खायला म्हणून आणल्या, मला लय हवस आलती आणायची.
हा, मला लागायचं का बाजून खायला?
मग कोणाला लागत यात?
तू नाही खात का?
मी नाही खात, मला नाही आवडत शेंगा.
पण मी सांगितलं का तुला बाजार शेंगा आण म्हणून?
ज्याचं करावं भलं तेच म्हणतं, घे कुदळ करून होय मोर. काय नाही.
तुला म्हणलं होतं दळा नंतर दुसऱ्या दिवशी नेतो, सकाळ टाकतो म्हणून. सगळं संगत एकाच दिवशी.
अहो पण एक काम तीनदा तीच करायचं का?
म्हण ना, एक पाणी एक काम तीनदा आणि ताकात पाणी तीनदा.
काय बोलतीन, काय तारा करते?
काय नाही, तुमच्या कोण झालं ना मग लई चांगलं, दुसऱ्या कोण माया कोण झालं असतं ना, पण मला इथंच मारायचं केलं असतं तुम्ही.
बघ इकडे दगडा खाली शेंगा आहेत अजून. मग आता तो कोणा झालं, मग कोणा कोण झाले?
तुमच्या कोण तुम्ही पिशवी नीट धरली असती, नीट अडकवली असती, कशाला पडली असती पिशवी?
मी तुला मागं काय बसून माझ्याकडे ही पिशी द्यायचं काम आहे का तुझं?
पण मी धरलं होतं ना दळण मागं, पण मी दळण धरलं होतं ना मागं.
मग तुला पिशी धरायला काय झालं? मग धरलं होतं तर मग पिशी माझ्याकडे काय दिली आणि म्हणते तुया तुमच्या कोणाच झालं?
अहो सारे सगळ्याच्या गाड्याला पिशव्या पुढे असतात बाजाराच्या, आणि तुम्ही म्हणता कुठं तुम्ही पिशवी धरली नाही, नीट गाडी चालित नाही का काय नाही का काय, कुठे बघ होतं कोणी असं इकडे तिकडे बघायची काय गरज आहे का?
बरं तू
नीट गाडी चालवली तर कायला पडन पिशवी?
मग मी काय म्हणतो, तू माया भडकती काय आला आता इथं गाडीहून पिशी गचकी आली, सटाकली, ते बंद एक तर कुचका तसली कुचकी पिशी घेतली आणि मग बंद सटाकली, मी काय करू त्याला? खाली पडले.
कोणती पिशवी मग कसली घ्यायची?
आता बंद सटाकल्यावर खाली पडल्या फुटणारच आहे ना, पडणारच आहे ना.
जशी आहे तशी घेतली मी घरात, जशी होती तशी नवी आणून ठेवायचा मग पिशवी.
मायाच भडकायला लागली आता.
तुमची चूक आहे, तुम्हीच पिशवी पाहिली, तुम्हीच मला खवतात वरून चूक करून.
नशीब ही पिशीच पडली नाही तर उलटून पडलो असतो आपण दोघं बी.
हा उलटून पडलंस तुम्ही कुठं का बघत असतात?
कुणीकडे बघत होतो? गाडी सरळच बघत असतो ना मी.
माणसं बघत येत असते तुमची.
चल उठ. काय लावलंय तीनदा तीनदा, व्यवस्थित घे धरती आता.
काही दरण काही कर.
आणि ते दळणमध्ये ठेवून ती मांडी उठव पिशी, उचल.
आता हे असंच घ्यायचं का मी बोचकन?
उचल ते. हा किती लांब राहिले घर तो आता, उचल.
अवघड आहे रे देवाले, आपलं कसं व्हायचं हो बाई.
दरी दळण व्यवस्थित.
आता तर नीट चाला बघू, नाही तर परत तिथं घेऊ थोबाडा पाडिताना माणसाला. आता कसं धरायचं बाई मी?
बस.
अवघड आहे आता घरा पण कसं जायचं
तर ते बी धरताय ना, बस आता हळूहळू.
आता? बसू कस का मी दळण ती पुढे घ्या दळण
दरी दळण बरं दळण. फुटून ते दळण बी दळण ते पडलं पडलं.
रस्ते नाही का आता ही सामान नीट तरी पैसे फाटले की अवघड आहे लई.
नीट बस आता, हालू नको, वाळवाळ नको करू.
बाजारात काही घेऊन दिलंय का काय का काय का काय. नमस्कार.
नमस्कार. आजचा व्हिडिओ आमचा तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा.
असेच काही प्रसंग तुमच्या जीवनात पण घडत असतील, अशा प्रसंगातून तुम्ही जर गेलेले असाल तर कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
धन्यवाद.
धन्यवाद.